नमस्कार मित्रो हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्यासाठी आता महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागामार्फत अर्ज करण्याची प्रक्रिया सविस्तर सांगण्यात आलेली आहे. तर महिला व बालविकास विभागामार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज कशा पद्धतीने करायचा या संदर्भात काय नेमकी माहिती देण्यात आलेली आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. म्हणजे आपण अर्ज कशा पद्धतीने करायचा हे आपल्याला समजणार आहे. मित्रो, आपण जर अजूनपर्यंत अर्ज केलेला नसेल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी आहे. व्हिडिओ स्किप न करता नक्की शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी ऑनलाईन अर्ज तसेच अर्जदाराची माहिती भरून घेण्यासाठी नारी शक्ती दूत हे ॲप्लिकेशन मोबाईलमध्ये असणं आवश्यक आहे. हे ॲप्लिकेशन डाउनलोड करण्यासाठी तुमच्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर या ॲप्लिकेशनवर क्लिक करा. तर अशा पद्धतीने मित्र हो, आपल्या मोबाईलमध्ये प्ले स्टोअर ॲप्लिकेशन आहे, या ठिकाणी बाण दाखवलेला आहे पहा. या ॲप्लिकेशनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. प्ले स्टोअर ॲप्लिकेशनवरती क्लिक केल्यानंतर सर्च बारमध्ये नारी शक्ती दूत या ठिकाणी दिलेला आहे पहा. नारी शक्ती दूत अशा पद्धतीने आपल्याला इंग्रजीमध्ये लिहायचं आहे. टाईप केल्यानंतर याप्रमाणे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईल स्क्रीनवर येईल. तर अशा पद्धतीने आपल्या मोबाईलवरती हे स्क्रीनवरती ॲप्लिकेशन येणार आहे. ॲप्लिकेशन मोबाईल स्क्रीनवर दिसल्यानंतर इन्स्टॉल बटनवर क्लिक करावे. तर इन्स्टॉल या बटनवरती क्लिक करून हे नारी शक्ती दूत ॲप जे आहे ते आपल्याला इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. इन्स्टॉलवर क्लिक केल्यानंतर ॲप्लिकेशन डाउनलोड होईल. ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर आपल्याला ओपन असा पर्याय उपलब्ध होईल. अर्जदाराने ओपन या पर्यायावरती क्लिक करावे. तर ॲप्लिकेशन डाउनलोड झाल्यानंतर ओपन या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर ओपन पर्यायावर क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण अभियान हे ॲप्लिकेशन उघडले जाईल आणि तुमची स्क्रीन अशी दिसेल. त्यानंतर मित्रो, आता आपल्याला स्क्रीनवर असा मेसेज आल्यावर व्हाईल युजिंग this app वर क्लिक करायचं आहे. व्हाईल युजिंग ॲप आपल्या मोबाईलवरती अशा पद्धतीने आपल्याला दिसणार आहे. या व्हाईल युजिंग the ॲपवरती आपल्याला क्लिक करायचं आहे, तरच मित्र हो आपला अर्ज मान्य होणार आहे. त्यामुळे त्या ठिकाणी व्हाईल युजिंग ॲपवरती क्लिक करायला विसरू नका. त्यानंतर मित्र, आता स्क्रीनवर आलेला मजकूर वाचून पुढे जाण्यासाठी डन वर क्लिक करावे. डन या ऑप्शनवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर मजकूर वाचून डन करायचा आहे. त्यानंतर मित्र आपल्याला पुढे ॲप्लिकेशनमध्ये असं पेज ओपन होईल. तर अशा पद्धतीने आपल्यासमोर जे पेज आहे ते पुढे डन केल्यानंतर ओपन होणार आहे. त्यावर आपल्याला सर्वप्रथम आपला मोबाईल नंबर, आधार कार्डशी लिंक असलेला जो मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी नमूद करायचा आहे. त्यानंतर मित्रो आपल्याला काय सांगितलेलं आहे पहा. मोबाईल नंबर नमूद केल्यानंतर ॲक्सेप्ट टर्म्स अँड कंडिशन या ठिकाणी बाण दाखवलेला आहे पहा. च्या बाजूला असणाऱ्या चौकोनी बॉक्सवर आपल्याला क्लिक करायचं आहे.
चौकोनी बॉक्सवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला काय सांगितलेलं आहे, क्लिक केल्यावर अशा प्रकारे अटी व शर्ती दिसतील, या मंजूर असल्यास स्वीकारा व क्लिक करावे. त्यानंतर मित्रो आता आपल्याला काय करायचं आहे तर अटी व शर्ती मंजूर केल्यानंतर मोबाईलवर प्राप्त झालेला OTP येथे नोंदवावा. आपल्या मोबाईलवरती एक OTP येईल, तो OTP आपल्याला या ठिकाणी टाकायचा आहे आणि व्हेरीफाय OTP या पर्यायावरती आपल्याला या ठिकाणी मित्र हो क्लिक करायचा आहे. व्हेरीफाय OTP या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर आपल्या समोर प्रोफाईल अपूर्ण आहे असा एरर मोबाईल स्क्रीनवर दिसेल. प्रोफाईल अपडेट करण्यासाठी आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करावर क्लिक करायचं आहे. येथे क्लिक करावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर प्रोफाईल अपडेट करण्यासाठी पूर्ण नाव, ईमेल, जिल्हा, तालुका, नारी शक्ती प्रकार नमूद करायचा आहे. आता या ठिकाणी सविस्तर आपल्याला फोटो देखील दाखवलेला आहे, म्हणजे आपल्या मोबाईलमध्ये कशा पद्धतीने दिसणार आहे. तर या पद्धतीने मित्र आपल्याला माहिती दिलेली आहे, त्याच पद्धतीने या ठिकाणी माहिती भरायची आहे. त्यानंतर मित्र आता तुमचा नारी शक्ती प्रकार निवडायचा आहे. आपण जर सामान्य महिला असाल तर सामान्य महिला निवडा, त्यानंतर बचत गट अध्यक्ष असाल तर बचत गट अध्यक्ष निवडा किंवा अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस असाल तर तो पर्याय निवडा किंवा गृहिणी असाल तर गृहिणी निवडा किंवा सेतूमधून आपण काम करत असाल तर सेतू हा पर्याय या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे नारी शक्ती प्रकारमध्ये. त्यानंतर मित्र आता माहिती भरल्यानंतर अशा प्रकारची प्रोफाईल जी आहे ती तयार होणार आहे. प्रोफाईल अपडेट करा या पर्यायावरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अशा पद्धतीने आपली जी प्रोफाईलची माहिती आहे ती तयार होणार आहे. आता त्यानंतर आपल्याला मित्र हो काय करायचं आहे तर अर्ज भरण्याआधी योजनेविषयी जाणून घेण्यास तसेच हमीपत्र डाउनलोड करण्यासाठी येथे क्लिक करावे. तर अर्ज भरण्याआधी आपल्याला हमीपत्र डाउनलोड करायचं असेल तर त्यासाठी योजना या ठिकाणी दिलेला आहे. पहा 2 नंबरला बाण दाखवलेला आहे खालच्या साईडला, त्या योजनावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि तिथून आपल्याला योजनेसंदर्भातील सविस्तर माहिती तर मिळेलच, त्याचबरोबर हमीपत्र देखील आपल्याला त्या ठिकाणाहून डाउनलोड करता येणार आहे. ते हमीपत्र डाउनलोड करून प्रिंट करायचे आहे आणि सविस्तर हमीपत्र भरून ते नंतर आपल्याला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. त्यामुळे आधी हमीपत्र डाउनलोड करून घ्या. हमीपत्र डाउनलोड केल्यानंतर अर्जदाराने अर्ज भरण्यास सुरुवात करण्याआधी खालील कागदपत्र तयार ठेवावीत. आता आपल्याला अर्ज भरण्याआधी ही कागदपत्र तयार ठेवायचे आहेत, कारण आपल्याला या मोबाईल ॲपमध्येच ती कागदपत्र अपलोड करायचे आहेत अर्ज भरतानाच. त्यामुळे कोणकोणते कागदपत्र तयार ठेवायचे आहेत तर नंबर 1 म्हणजे आधार कार्ड, नंबर 2 बँक खात्याची माहिती, नंबर 3 जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा अधिवास प्रमाणपत्र, नंबर 4 महिलेचा जन्म परराज्यात झाला असल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवाशाशी लग्न झालेले असल्यास नवऱ्याचे रहिवासी पुरावे, नंबर 5 उत्पन्नाचा दाखला किंवा पिवळे अथवा केशरी राशन कार्ड धारक असल्यास राशन कार्डाची प्रत, त्यानंतर नंबर 6 स्वाक्षरी केलेले हमीपत्र. हमीपत्राची कॉपी डाउनलोड करण्यासाठी आपल्याला मित्र हो या ठिकाणी क्लिक करायचं आहे. हमीपत्र PDF download करा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर तुमच्या मोबाईलमध्ये हमीपत्र डाउनलोड होणार आहे. ते हमीपत्र आपल्याला प्रिंट करून व्यवस्थित भरून स्वाक्षरी करायचे आहे, म्हणजे सही करायची आहे.
ते हमीपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करावं लागणार आहे. ते कुठं करायचं ते देखील सांगतो. त्यानंतर मित्रो, आता योजनेसाठी लागणारे कागदपत्र आता आपण जाणून घेतलेले आहेत. त्यानंतर आता आपल्याला अर्ज करण्यास नारी शक्ती दूत या वर क्लिक करायचं. आता या ठिकाणी पहिला नंबरचा पर्याय दिलेला आहे, पहा घराचं चिन्ह आहे, त्या ठिकाणी नारी शक्ती दूत लिहिलेलं आहे, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर मित्रो, आपल्याला नारी शक्ती दूत यावरती क्लिक केल्यानंतर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरण्यास सुरुवात करण्यासाठी आपल्याला या टॅबवर या ठिकाणी क्लिक करायचं आहे. या ठिकाणी दिलेला आहे पहा, बाण दाखवलेला आहे, त्या ठिकाणी क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्यानंतर अटीवर शर्ती स्वीकारल्यावर ॲप्लिकेशन फॉर्म तुमच्या स्क्रीनवर येईल. ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर सर्वप्रथम अर्जदाराने किंवा अर्ज भरणाऱ्याने महिलेचे संपूर्ण नाव या रकान्यात भरावे आधार कार्ड प्रमाणे. आता या रकान्यामध्ये बाण दाखवलेला आहे, त्याप्रमाणे लक्ष द्या. बाण ज्या ठिकाणी दाखवला आहे त्या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड प्रमाणे त्या रकान्यामध्ये महिलेचे संपूर्ण नाव भरायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, तर त्यानंतर आपल्याला अर्जदाराचे नाव भरल्यानंतर जन्मतारीख भरण्यात यावी, त्यासाठी जन्मदिनांक निवडा या ऑप्शनवर क्लिक करावे. आधार कार्ड प्रमाणे आपल्याला या ठिकाणी जन्म तारीख टाकायची आहे. शक्यतो मित्रो, आधार कार्डवर जर आपली जन्मतारीख चुकलेली असेल तर आपण जन्म प्रमाणपत्र किंवा जन्माचा दाखला जोडणार असाल तर जन्माच्या दाखल्यावरची जी तारीख आहे ती या ठिकाणी टाका. तर ती जन्मतारीख कशा पद्धतीने टाकायची आहे, तर या ठिकाणी जन्मदिनांक निवडा या ऑप्शनवरती क्लिक केल्यावर अशा प्रकारे कॅलेंडर आपल्या समोर जे आहे ती स्क्रीनवरती दिसणार आहे. यावर अर्जदाराची जन्मदिनांक, महिना व वर्ष या माहितीची नोंद करायची, नोंद ओके करायची आहे. नोंद पूर्ण आपण या ठिकाणाहून आपली जन्मतारीख सिलेक्ट केल्यानंतर ओके या पर्यायावरती मित्र आपल्याला क्लिक करायचं आहे. ओके या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर आपल्याला अर्जदाराचे वय 21 पेक्षा कमी असल्यास किंवा 65 पेक्षा जास्त असल्यास अशा प्रकारचा मेसेज स्क्रीनवर दिसेल. असा मेसेज दिसल्यास अर्जदाराने अर्ज भरू नये. आता त्यानंतर मित्रो आपल्याला काय करायचं आहे, तर जन्मतारीख भरल्यानंतर अर्जदाराने रहिवासीची जी माहिती आहे ती भरायची आहे. म्हणजे रकान्यात दिलेल्या जागी क्लिक करून जिल्हा निवडावा आधार कार्ड प्रमाणे, म्हणजे आधार कार्ड वरती जो आपला पत्ता आहे सध्याचा तोच मित्रो आपल्याला टाकायचा आहे. आता पत्ता टाकण्यासाठी मित्रो हो जिल्हा जो पर्याय आहे त्यावरती क्लिक करा. महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यांची यादी तुम्हाला दाखवली जाईल. त्यातून तुमच्या आधार कार्ड वरती तुमच्या पत्त्याचा जो जिल्हा आहे तो सिलेक्ट करा. त्यानंतर गावाचं नाव टाका. त्यानंतर ग्रामपंचायत, नगरपंचायत, नगरपालिकाच्या ठिकाणी परत तुमच्या गावाचं नाव टाका. पिनकोड टाका. तुमच्या आधार कार्ड वरती पिनकोड दिलेला असेल, तुमचा जो काही ऍड्रेसचा पिनकोड आहे तो त्या ठिकाणी टाका. त्यानंतर मित्रो आपल्याला जी माहिती भरायची आहे ती म्हणजे अर्जदाराचा आधार व मोबाईल क्रमांक. तर या ठिकाणी बाण दाखवलेला आहे पहा. तर मोबाईल क्रमांक ज्या ठिकाणी लिहिलेला आहे त्या ठिकाणी आपला 10 अंकी मोबाईल नंबर टाका. त्यानंतर आधार क्रमांक ज्या ठिकाणी लिहिलेला आहे त्या ठिकाणी आधार क्रमांक टाका. त्यानंतर अर्जदार शासनाच्या इतर योजनेचा लाभ घेत असल्यास लाभाची रक्कम नमूद करा. तर आपल्याला शासनाच्या इतर विभागामार्फत कोणत्या योजनेअंतर्गत किती मानधन मिळतं त्या संदर्भात माहिती या ठिकाणी आपल्याला द्यायची आहे. त्यासाठी हा जो बाण दाखवलेला आहे त्या बाणाच्या समोर जो बॉक्स आहे त्यावरती क्लिक करा. आपल्याला जर कुठल्या योजनेअंतर्गत लाभ मिळत असेल तर होय या पर्यायावरती सिलेक्ट करा आणि त्या योजनेअंतर्गत आपल्याला किती मानधन मिळतं म्हणजे 1500 रुपयेपेक्षा कमी मानधन मिळालं असलं पाहिजे आणि ते मानधन आपल्याला त्या लाभाच्या रक्कम नमूद करा या ठिकाणी आपल्याला टाकायचे आहे. त्यानंतर मित्रो आपल्याला वैवाहिक स्थिती या पर्यायावरती क्लिक करून आपली वैवाहिक स्थिती देखील त्या ठिकाणी सिलेक्ट करायची आहे. म्हणजे आपण अविवाहित महिलेचा अर्ज भरत आहात किंवा आपण विवाहित महिलेचा अर्ज भरत आहात किंवा विधवा असेल, परित्यक्ता असेल, जो पर्याय त्या महिलेसाठी योग्य आहे तो पर्याय त्या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर मित्रो आपल्याला महिलेचा जन्म परराज्यात झाल्यास होय अथवा नाही हा पर्याय आपल्याला या बॉक्समधून सिलेक्ट करून निवडायचा आहे. होय निवडल्यावर परराज्यात ड्रॉपडाऊन निवडायचा आहे. त्यानंतर मित्रो आपल्याला अर्जदाराचे आता बँक खाते जे आहे त्याची अचूक माहिती या ठिकाणी भरायची आहे. त्यामध्ये सर्वप्रथम बँकेचं पूर्ण नाव, बँक खातेधारकाचं नाव म्हणजे अर्जदाराचंच नाव आपल्याला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर बँक खाते क्रमांक हा मात्र न चुकता टाका, आपल्या पासबुकवरती बघा तो बँक खाते क्रमांक न चुकता या ठिकाणी टाका. त्याचबरोबर IFSC code देखील न चुकता आपल्या पासबुकवरती बघून या ठिकाणी टाका. त्यानंतर मित्रो अर्जदाराचे आधार बँक खात्याशी जोडले आहे का याबाबतची माहिती भरण्यात यावी. तर या पर्यायावरती बाण जो दाखवलेला आहे त्या ठिकाणी क्लिक करून आपलं बँक खातं जर आधार कार्डला लिंक केलेलं असेल म्हणजे DBT ला लिंक असेल तर होय या पर्यायावरती सिलेक्ट करा, नसेल तर नाही या पर्यायावरती सिलेक्ट करा. त्यानंतर मित्रो हो काय माहिती भरायची आहे तर आता आपल्याला या ठिकाणी डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. आता डॉक्युमेंट्स नेमकी काय अपलोड करायचे आहेत, कुठे अपलोड करायचे आहेत या ठिकाणी दाखवलेला आहे पहा. तर आधार कार्डचा पहिला व शेवटचा फोटो, तर दोन्ही बाजूचे फोटो मित्र हो आधार कार्डचे आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहेत. आता मित्र हो दोन फोटो एकत्र कसं करायचे म्हणजे आधार कार्डचा पहिल्या पानाचा फोटो आणि मागच्या साईडचा फोटो, त्याचबरोबर मतदान कार्डचा पहिल्या पानाचा फोटो आणि त्याच्या मागच्या साईडचा फोटो आणि रेशन कार्डच्या पहिल्या पानाचा फोटो आणि शेवटच्या पानाचा फोटो हा कशा पद्धतीने एकत्र करायचा म्हणजे दोन फोटो कसे एकत्र करायचे या संदर्भातील माहिती आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तो व्हिडिओ मी आपल्याला शेवटीला एंड स्क्रीनला दिलेला आहे. ही माहिती पूर्ण बघून झाल्यानंतर तो व्हिडिओ पहा. आता मित्र हो आधार कार्ड आपल्याला कशा पद्धतीने अपलोड करायचं आहे ते समजलं. त्यानंतर दुसरं जे डॉक्युमेंट्स कागदपत्र आपल्याला अपलोड करायचं आहे ते म्हणजे महिलेचा जन्म परराज्यात झाल्यास आणि महाराष्ट्र राज्यातील रहिवाशाशी लग्न झालेले असल्यास नवऱ्याचे रहिवासी पुरावे जोडावे. आणि ज्या महिलेचा जन्म महाराष्ट्रातच झालेला आहे त्या महिलेने मात्र अधिवास प्रमाणपत्र असेल तर ते जोडा, नाहीतर जन्म प्रमाणपत्र किंवा शाळा सोडल्याचा दाखला किंवा 15 वर्ष जुना आपल्याकडे मतदान कार्ड असेल तर ते देखील जोडू शकता किंवा रेशन कार्ड देखील या ठिकाणी तुम्ही जोडू शकता. त्यानंतर मित्र आता तिसरं जे कागदपत्र जोडायचं आहे ते म्हणजे उत्पन्न प्रमाणपत्र. तर त्यामध्ये रेशन कार्डचा पहिला व शेवटचा फोटो. या ठिकाणी देखील मित्र आपल्याला उत्पन्न प्रमाणपत्र नसेल तर रेशन कार्डचा पहिला व शेवटचा फोटो अपलोड करायचा आहे. महिलाचा जन्म जर परराज्यात झाला असल्यास नवऱ्याचे पुरावे तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. म्हणजे नवऱ्याकडचं उत्पन्नाचं प्रमाणपत्र असेल नवऱ्याच्या नावाचं ते देखील अपलोड करू शकता किंवा नवऱ्याकडचं जे काही केसरी पिवळं रेशन कार्ड असेल तर ते देखील त्या रेशन कार्डच्या पहिल्या आणि शेवटचा पानाचा फोटो या ठिकाणी तुम्ही अपलोड करू शकता. त्यानंतर मित्र हो आपल्याला चौथं जे डॉक्युमेंट्स द्यायचं आहे ते म्हणजे अर्जदाराचे हमीपत्र. अर्जदाराने डाउनलोड करून त्यावर स्वाक्षरी करून अपलोड करायचं आहे. तर मित्रो अर्जदाराचं जे हमीपत्र आहे ते आपण कशा पद्धतीने डाउनलोड करायचं ते वरती पाहिलेलं आहे. ते डाउनलोड केलेलं हमीपत्र आपल्याला प्रिंट काढायचं आहे. त्यावरती जी माहिती सांगितलेली आहे ते वाचून टिक करून आपली स्वाक्षरी त्या ठिकाणी करायची आहे, म्हणजे सही करायची आहे आणि मग ते हमीपत्र आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे 4 नंबरला. त्यानंतर मित्रो हो 5 नंबरचं जे कागदपत्र आहे ते म्हणजे अर्जदाराचे बँक पासबुक अपलोड करावे. आता ते मात्र मित्र हो अनिवार्य नाही, म्हणजे बऱ्याच महिलेकडे स्वतःचं बँक खातं नाहीये, जॉईंट खातं आहे, त्या महिलेंनी या ठिकाणी बँक खात्याचं पासबुक जे आहे ते नसलं तर अपलोड केला नाही तरी चालेल, पण जर तुमच्याकडे म्हणजे तुमचं वैयक्तिक बँकेचं खात्याचं पासबुक असेल तर मात्र या ठिकाणी अपलोड करा. त्यानंतर आता मित्र हो आपल्याला शेवटी जे आहे तो मात्र अर्जदाराचा फोटो या ठिकाणी काढायचा आहे. आता फोटो अपलोड करायचा नाहीये, तर बरेच जण विचारतायत की पासपोर्ट साईज फोटो त्या ठिकाणी फोटो घेऊन अपलोड केला तर चालेल का, तर तसं चालणार नाही. तर लाईव्ह फोटो मित्र हो आपल्याला लाभार्थ्याचा घ्यायचा आहे. समोर जो अर्जदार आहे त्याला उभा करा, त्यांचा फोटो घ्या. आता तुम्ही जे डॉक्युमेंट्स भरणार आहात ते डॉक्युमेंट्स तुम्हाला त्या डॉक्युमेंटच्या नावाच्या समोर पाहायला मिळणार आहेत. आता मित्र हो कागदपत्र अपलोड केल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमरच्या बाजूच्या चौकोनी रकान्यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. हमीपत्र दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्यास सहमती द्यावी आणि माहिती जतन करा या टॅबवर क्लिक करायचं आहे. आता खाली जे माहिती जतन करा या पर्यायावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता हा पर्याय कधी ओपन होईल, तुम्ही जेव्हा ॲक्सेप्ट हमीपत्र डिस्क्लेमर यावरती जेव्हा टिक कराल, क्लिक कराल, त्यानंतर माहिती जतन करा हा पर्याय ओपन होईल, त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने हमीपत्र जे आहे ते ओपन होणार आहे. आता हमीपत्र दिलेल्या बाबी मान्य असल्यास त्या सहमती द्यावी आणि माहिती जतन करा या टॅबवर क्लिक करावे. आता हे माहितीपत्र पुन्हा एकदा वाचून घ्या, त्यानंतर स्वीकारा या पर्यायावरती क्लिक करा. स्वीकारा या पर्यायावरती क्लिक केल्यानंतर परत आपल्याला माहिती जतन करा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. माहिती जतन करा या टॅबवरती मित्र हो क्लिक केल्यानंतर अर्ज भरल्यानंतर व कागदपत्र अपलोड केल्यानंतर भरलेल्या अर्जाचा प्रिव्ह्यू म्हणजे आपण जी अर्जामध्ये माहिती भरलेली आहे ती माहिती आपल्याला अशा प्रकारे या ठिकाणी पाहता येणार आहे. भरलेली माहिती योग्य असल्यास फॉर्म सबमिट करावा. आता ही माहिती आपण जी भरलेली आहे ती योग्य आहे का, डॉक्युमेंट्स आपण अपलोड केलेले ते बरोबर आहेत का, नक्की एकदा व्यवस्थित चेक करा. कारण तुम्ही भरलेली माहिती तुम्ही जर एकदा फॉर्म सबमिट केला तर ती बदल करता येत नाही. त्यामुळे भरलेली माहिती व्यवस्थित आहे का नक्की एकदा चेक करा. बरोबर असेल तरच फॉर्म सबमिट करा या पर्यायावरती क्लिक करा. बरोबर नसेल, काही चूक झालेली असेल तर बदल करा या पर्यायावरती क्लिक करून परत एकदा आपली माहिती व्यवस्थित भरा आणि त्यानंतरच मित्रो फॉर्म सबमिट करा या पर्यायावरती क्लिक करा. आता फॉर्म सबमिट करा या पर्यायावरती मित्रो हो क्लिक केल्यानंतर परत अर्जदाराच्या मोबाईलवरती एक OTP येणार आहे. तुम्ही जो अर्जदाराचा मोबाईल क्रमांक टाकलेला आहे त्या लाभार्थ्याच्या मोबाईलवरती एक OTP येणार आहे. तो OTP आपल्याला परत या ठिकाणी टाकायचा आहे. OTP मात्र टाकल्यानंतर तुमच्या समोर तुमचा फॉर्म सबमिट झालेला आहे, सक्सेसफुल सबमिट झालेला आहे अशा पद्धतीने तुम्हाला माहिती दाखवली जाईल. माहिती जतन केल्यानंतर ॲप्लिकेशन नंबर पाहण्यासाठी तुम्ही परत होम पेजवर जाऊन यापूर्वी केलेले अर्ज या टॅबवर क्लिक करून आपण जे अर्ज भरलेले आहे त्या अर्जदाराची माहिती तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. म्हणजे ॲप्लिकेशन नंबर तुम्हाला त्या ठिकाणी दिसणार आहे, जो की कोडच्या समोर लिहिलेला आहे तोच ॲप्लिकेशन नंबर असणार आहे. तर मित्रो, अशा प्रकारे महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभागामार्फत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज करण्याची ही प्रक्रिया सांगितलेली आहे. या प्रक्रियेनुसार मित्रो हो आपला अर्ज जो आहे तो भरा. अर्ज भरताना आपली माहिती जी आहे ती व्यवस्थित भरा, न चुकता भरा. आपली अर्ज भरताना माहिती जर चुकली तर आपला अर्ज जो आहे तो बाद होऊ शकतो, रिजेक्ट होऊ शकतो. मित्रो हो, या संदर्भात आपल्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर ते मला आपल्या व्हॉट्सअप किंवा टेलिग्राम ग्रुपवरती विचारू शकता. व्हॉट्सअप व टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्याला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल किंवा कमेंट्सद्वारे देखील आपण प्रश्न विचारू शकता. मित्रो, चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.